सर्वप्रथम माझा नमस्कार आणि सर्वप्रथम मी सर्वांना धन्यवाद देतो की मला आजच्या कवी कट्ट्याला निमंत्रित कवी म्हणून आमंत्रण दिलं आणि कविता सादर करायची संधी दिली, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं आभार मानतो आणि माझी रचना आपल्यासमोर मांडतो. आपण 21व्या शतकात जरी जगत असलो ना, तर काही लोकांची विकृती एवढी मागे आहे की आणि 2024मध्ये काही अशा घटना घडल्या, त्या घडायला नको होत्या. त्यावर मी एक माझी कविता बनवलेली आहे. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे, का घडतं. बागडणारी कळी कोमजून हो गेली, बागडणारी एक कळी कोमजून हो गेली, माझ्या एका ताईची पुन्हा विकृतीने हत्या झाली. बागडणारी कळी कोमजून हो गेली, माझ्या एका ताईची पुन्हा विकृतीने हत्या झाली. काय हो तिचा गुन्हा, का तिला छळतात? काय हो तिचा गुन्हा, का तिला छळतात? आपलीच ना हो ती माऊली, तिच्याकडे वाईट दृष्टीने बघतात. आपलीच ना हो माऊली, का तिच्याकडे वाईट दृष्टीने बघतात? डॉक्टरला देव मानणाऱ्या जगात ती एक स्त्री होती म्हणून छळून ठार केले. डॉक्टरला देव मानणाऱ्या जगात ती स्त्री होती म्हणून छळून ठार केले. असंख्याचे प्राण वाचवणारी ती आज तिनेच प्राण गमावले. असंख्याचे प्राण वाचवणारी ती आज तिनेच प्राण गमावले. परीसारखे वाढवले ज्या बापाने तिला, परीसारखे वाढवले ज्या बापाने तिला, तिचा मृतदेह पाहून तोच खचून गेला. परीसारखे वाढवले ज्या बापाने तिला, तिचा मृतदेह पाहून बापच खचून गेला. काय दुःख झाले असेल हो त्या बापाला, काय दुःख झाले असेल हो त्या बापाला, किती वेदना झाल्या असतील त्या जीवाला. असं का घडतंय कळत नाही मला, असं का घडतंय कळत नाही मला. अहो हीच ना स्त्री, दररोज आपण पुजतो तिला. अहो हीच ना स्त्री, ती स्त्री आज दररोज आपण पुजतो तिला. तिचे पेहनावे ठरवण्यापेक्षा पुरुषांना तिचा सन्मान करायला शिकवा. तिचा पेहनावा ठरवण्यापेक्षा पुरुषांना तिचा सन्मान करायला शिकवा. आपलीच ना हो ताई ती, तिचं संरक्षण करायला शिकवा. आपलीच ना हो ताई ती, तिला संरक्षण करायला शिकवा. पुढील ओळीतून एक छोटासा संदेश आहे आणि त्यावर अंमलही झालेला आहे. प्रमुखांना विनंती अशी, शिक्षा द्या तुम्ही त्या विकृतांना. प्रमुखांना एक विनंती अशी, शिक्षा द्या तुम्ही विकृतांना. त्यानंतर कुणी वाईट नजरेने बघायला नको स्त्रियांना. त्यानंतर वाईट दृष्टीने कोणी बघायला नको स्त्रियांना. धन्यवाद.